सुज्ञांना माहिती. त्याच्यानंतर नागसेन नगरची जी पाटी लावलेली आहे किंवा नागसेन नगर जे देखील निर्माण झालेलं आहे, त्याची स्टिम्युलेशन पॉवर देखील वा का दाभाडे आहेत असं माझं ठाम मत आहे. आणि म्हणून चळवळीमध्ये जे काही काम करायचं असेल ते काम करताना माझं असं मत आहे, बाबासाहेब म्हटले होते ते पहिले शिक्षण, नंतर रोजगार, त्याच्यानंतर समाजकार्य. कारण कुठलाही माणूस असो, त्या माणसाला जर ज्ञान कमी असेल तर तो समाजाची दिशाहीनता करतोय. आणि आज रोजी चळवळीमध्ये, माफ करा, मी सांगतो तुम्हाला की इथे 8वी 9वी 10वी पहिले शिकलेले लोक होते. दादासाहेब गायकवाड बी होते, हुशारच माणूस होते. त्याच्यानंतर 10वी 12वी आली, आता ग्रॅज्युएशन लेवलचे आहे. बाबासाहेबाच्या पुस्तकातली वळणवळ माहीत नाही आहे, इकडून ऐकलं तिकडून ऐकलं आणि इथे यायचं आणि बोलायचं. स्मशानभूमीमध्ये देखील माझ्या गावलाही मी अधिक स्पष्टपणे बोलतोय. मला असं म्हणायचं आहे की पूर्वी स्मशानभूमीमध्ये आपल्याला पोचायचं होतं तर 25, 30, 50 किलोमीटरहून पायी यावं लागत होतं आणि त्यामुळे साहजिकच 10 आणि 11 वाजत होते. आज रोजी ती सिच्युएशन नाही आहे. त्यामुळे मला असं बौद्ध धर्माच्या उपासक उपासिकांना म्हणायचं आहे की कुठलाही संस्कार विधी जो आहे हा जास्तीत जास्त 9:30पर्यंत आपण सुरू करावा. 9:30पर्यंत आपण जर सुरू केला तर तो 12, 12:30, 1 वाजेपर्यंत आपण नक्कीच तो आटपू शकतो. ही भूमिका आपण घेतली पाहिजे. प्रत्येकाला आता जाण्या येण्यासाठी गाड्या आहेत, आपल्या स्वतःच्या देखील गाड्या आहेत. त्यामुळे माझी नम्र विनंती आहे की या चळवळीमध्ये आपण एक काम करावं की हा विधी जो आहे हा 10, 10:30 वाजेच्या आत हा सुरू करावा आणि त्या अनुषंगाने.